नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू येथील कापसाचे लाईव्ह बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू, आपल्याकडे सेलूची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सहा हजार नऊशे ऐंशी रुपया नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे सेलूची दुसरी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो सात हजार पासष्ट रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव सेलूमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सेलू येथे जास्तीत जास्त दर आहे सात हजार पासष्ट, कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे पन्नास. पावसात भिजलेल्या कापसाला पाच हजार पाचशे ते सहा हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.